आज ठाणे शहरात एक महत्त्वाची राजकीय हालचाल घडणार आहे. राज्याचे वनमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक हे पुन्हा एकदा ठाण्यात जनता दरबार घेणार आहेत. विशेष म्हणजे हा जनता दरबार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात मानल्या जाणाऱ्या ठाण्यात राम गणेश गडकरी रंगायतन तलावपाळी येथे होणार आहे. या दरबारामध्ये स्थानिक नागरिकांच्या समस्या, प्रकल्पांबाबत तक्रारी, शासकीय योजनांचा आढावा तसेच शहरातील विविध प्रश्नांवर चर्चा होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. परंतु केवळ नागरिकांच्या संवादासाठीच नव्हे, तर या कार्यक्रमाकडे राजकीय दृष्टिकोनातूनही मोठं महत्त्व दिलं जात आहे. एकनाथ शिंदे हे ठाण्यात गेली अनेक वर्ष मजबूत राजकीय पकड राखून आहेत. ठाणे शहर हे त्यांचं कार्यक्षेत्र, बालेकिल्ला आणि राजकीय अस्तित्वाचं मुख्य केंद्र मानलं जातं. अशा ठिकाणी गणेश नाईक यांचा जनता दरबार होणं हा केवळ संयोग नाही, तर त्यामागे एक निश्चित राजकीय संदेश असल्याचं बोललं जातंय. एकीकडे गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेला एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक वाद आता चव्हाट्यावर आलाय. अशात राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे की गणेश नाईक हे पुन्हा एकदा ठाणे जिल्ह्यात आपली ताकद वाढवण्याच्या तयारीत आहे. विशेष म्हणजे ठाणे आणि Navi Mumbai महापालिका निवडणुका अगदी डोळ्यासमोर येऊन ठेपल्यात. स्थानिक पातळीवर वर्चस्व निर्माण करण्यासाठी ही रणनीती राबवली जात आहे.